नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. सध्या जे पालकमंत्र्यांचे आज DPDCची एक बैठक होती आणि नवनियुक्त शिवेंद्रराजे भोसले ते लातूरच्या दौऱ्यावरती होते. लातूरमध्ये अनेक समस्या आहेत आणि त्याचबरोबर अनेक मागण्या देखील घेऊन व्ही.एस. पॅन्थरच्या वतीनं आज त्यांनी पालकमंत्री यांची, जे की आज त्यांची पहिलीच बैठक इथं आज लातूरमध्ये आहे, त्यांची मीटिंग घेतलेली आहे आणि त्यांच्याशी काय चर्चा केली आहे, की संबंधित त्यांच्या मागण्या काय आहेत, आपण त्यांच्याकडनं विचार. काय सांगाल, काय मागण्या केली?
सर्वप्रथम छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचं लातूर नगरीत खूप खूप स्वागत आणि त्यांचं खूप अभिनंदन पालकमंत्रीपदाचा त्यांना पदभार मिळाल्याबद्दल. आज आम्ही व्ही.एस. पॅन्थर युवा संघटना, भीम आर्मी, जे काही समविचारी संघटना आहेत सर्वांनी मिळून एक निवेदन दिले. व्ही.एस. पॅन्थरच्या लेटर पॅडवर आज निवेदन दिले. ते निवेदन असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो 75 फुटी पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी मंजुरी आलेली आहे त्या पुतळ्याला आणि मला वाटतं की त्याचं बजेटसुद्धा आलेलं आहे, पण काम आणखीनसुद्धा सुरू झालेलं नाही. आमची त्यांना निवेदनाद्वारे विनंती केलो होतो आम्ही. आणि छत्रपती संभाजी महाराज चौक म्हणजे छत्रपती चौकामध्ये वाडा हॉटेलच्या समोर त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा, ह्या दोन मागण्या घेऊन आज आम्ही शिवेंद्रराजे भोसले यांना म्हणजे पालकमंत्र्यांना आम्ही भेटलो आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. आमचं म्हणणं हेच आहे की जर बजेट आलेलं आहे तर काम कशामुळं थांबले ते कळायला लातूरकर म्हणजे लातूरकरांना कळायला मार्ग नाही. कारण जर बजेट आलेलं असताना सुद्धा जर काम करायची मानसिकता जर जुन्या सरकारची नव्हती, किमान ह्या सरकारची तर असेल असं आम्हाला वाटतंय. आम्ही निवेदन दिले आणि कदाचित त्यांनी हे निवेदन मान्य करून काम सुरू करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्यांना आम्ही सांगितलं की 14 एप्रिलपर्यंत किमान भूमिपूजन तरी व्हावं आणि कामाला सुरुवात व्हावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.